समृद्धी महामार्गावर मध्यरात्री वाहन चालकास जबर मारहाण करून बावन्न हजार रुपयांचा मुद्देमाल हिसकावून नेणाऱ्या चौघा चोरट्यांच्या vaijapur पोलिसांनी दहा ऑक्टोबर रोजी पहाटेच्या सुमारास धाड जिल्हा बुलढाणा येथून मुसक्या आवळल्या आहे. सागर रमेश हिवाळे, धम्मदीप कैलास जाधव दोघे राहणार सिंधी, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना, कृष्णा भगवान भोपळे राहणार सोनगिरी, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना व सुनील शेषराव चव्हाण राहणार निमखेडा, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना असे पोलिसांनी ताब्यात घेतलेल्या चौघा संशयितांचे नाव आहेत. याबाबत पोलिसांकडून मिळालेल्या अधिक माहितीनुसार भरत पाटील बुवा भिन्नर राहणार शहापूर साईनगर कॉलनी रोड, तालुका शहापूर, जिल्हा ठाणे यांच्याकडे ट्रक क्रमांक एम एच पंधरा एफ व्ही तीस पंचवीस असून तो ट्रक चालवून ते कुटुंबाचा उदरनिर्वाह करतात. दरम्यान सात ऑक्टोबर रोजी रात्री दहा वाजेच्या सुमारास ते ट्रक घेऊन मुंबई ते रायपूर येथे समृद्धी महामार्गाने जात होते. यावेळी त्यांच्या ट्रकचा तालुक्यातील गोळवाडी शिवारात चॅनल क्रमांक चारशे एकोणऐंशी जवळ अपघात घडला. अपघात घडल्यानंतर नऊ ऑक्टोबर रोजी त्यांचा ट्रक रस्त्याच्या कडेला उभा होता. त्या ठिकाणी भरत बिन्नर, त्यांचा मुलगा विकास व दुसऱ्या एका गाडीचा चालक रामदास बांगर हे अपघातग्रस्त ट्रकजवळ थांबलेले होते. त्यांना दिवसभर क्रेन न मिळाल्याने ते सर्वजण तेथेच रात्री देखील थांबले. मध्यरात्री दोन वाजेच्या सुमारास ते ट्रकच्या कॅबिनमध्ये बसलेले असताना तिथे एक एर्टिगा कार येऊन थांबली. यावेळी वाहनातून चार जण खाली उतरले व त्यांनी ट्रकची काच फोडून त्यातील एकाने भरत यांना लोखंडी रॉडने जबर मारहाण करून त्यांना जखमी केले. या घटनेदरम्यान आलेल्या चोरट्यांनी भरत यांच्याकडील तीस हजार रुपये व बारा हजार रुपये किमतीचा मोबाईल बळजबरीने हिसकावून घटनास्थळावरून चौघे भामटे पसार झाले. दरम्यान घटनेचा तपास करत असताना पोलिसांनी तांत्रिक व गोपनीय बातमीदाराच्या आधारे हा गुन्हा सागर हिवाळे, धम्मदीप जाधव, कृष्णा भोपळे व सुनील चव्हाण यांनी केल्याचे निष्पन्न केले. दरम्यान गुन्हा निष्पन्न होताच vaijapur पोलीस ठाण्याचे पोलीस हवालदार किरण गोरे, रावसाहेब रावते, गणेश कुल्लट व अनिल दाभाडे यांनी बुलढाणा जिल्ह्यातील धाड येथून त्या चौघांना ताब्यात घेतले. पोलिसांनी चोरट्यांकडून गुन्ह्यातील चोरी गेलेला मुद्देमाल देखील जप्त केला असून या प्रकरणाचा अधिक तपास vaijapur पोलीस करीत आहेत.